संख येथील रयत क्रांती संघटना जिल्हा परिषद व पंचायत समिती गण निवडणूक आढावा बैठक. जत तालुका संख येथील रयत क्रांती संघटनेच्या वतीने संखमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती गण निवडणूक लढवण्यासाठी आढावा बैठकसाठी रयत क्रांती संघटना जत तालुका अध्यक्ष राजू पुजारी यांनी आयोजन केले होते. यावेळी संख व परिसरातील शेतकरी व महिला वर्ग यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाले. यावेळी रयत क्रांतीचे नेते स्वर्गीय चंद्रशेखर रेबगोंड यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संख येथील रयत क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद व पंचायत समिती गण निवडणूक लढवण्यास असल्याचे रयत क्रांती संघटनेचे जत तालुका अध्यक्ष राजू पुजारी यांनी बैठकी घेऊन सांगण्यात आले की, शेतकऱ्यासाठी संघटनेच्या वतीने अनेक कामे करण्यात आले आहे. यापुढेही शेतकऱ्यासाठी कामे करू असे आपले मत व्यक्त करण्यात आले. यावेळी नागनाथ शिळीन, संख शाखा प्रमुख धर्याप्पा लोहार, मल्लाप्पा शिळीन, नामदेव राठोड, श्रीशैल अंकलगी, गौडेश बिरादार, हनुमंतराय बिरादार, रवी कुंभार, शांतप्पा कोलूर, सदाशिव रेबगोंड, मारुती खोत, श्रीकांत कांबळे, तुळजाराय खोत व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
रयत क्रांती संघटना संख जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात आज चर्चा झालेली आहे. यामध्ये रयत क्रांती संघटना पूर्ण ताकदीनिशी संख जिल्हा परिषद व पंचायत समिती पूर्ण ताकदीने लढणार आहे आणि आजपर्यंत संघटनेनं शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे काम करत आलेले आहे. याही पुढं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू आणि जनआशीर्वाद घेऊन पंचायत समितीमध्ये, झडपीमध्ये रयत क्रांती संघटनेचं खातं खोलणार आहे. तरी संघटनेचे नेते चंद्रशेखर रेबगोंड यांचं एकवीस तारखेला अपघाती निधन झालं. त्यांना रयत क्रांती संघटनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहोत.